कटा कसे तरी पैसे घालायचे माझा ठेवणी. पूर्वी चांगले बसून लोक जेवायचे, काय कोणाला किडा आला उभ्यानं जेव. ते वराड नालायक ताटली आता घेत हे भात फुटी दिली. एकाला भातच सापडला ना, ते ताटलीच घरी घेऊन गेलो. मोरद्या म्हणलं ताटली तर भेटली. एकाला भात सापडला तर वरण सापडला ना, तेवढ्या एकाला धक्का लावला, तो भातही सांडला. तो मला गेला लग्न उडत. मग काय, चांगले गोल गुलाबजामुन होते, चांगली टपटप खायची म्हातारी माणसं. काय कोणाला किडा आला, गुलाबजामुन लांबोळा केला. आता आता असा नाही राहिला. बसला म्हातारीच्या नागपुडीत, मेला म्हातार. चांगले बुंदी गुलाबजामुन सेपरेट होते, मारली सक, खेळले एकत्र राजा राणी. राजा एवढा, राणी एवढी. राजाला कळलं सुद्धा नाही राणी चिटाकली का मोका घेऊन गेली काय का काय पैशाला होत काही आणायचं नवीन काही. आता ते लग्नामध्ये ते मठ्ठा आलाय, मठ्ठा मठ तो मठ्ठा कोणी बनवला तो माणूस सापडवला पाहिजे मला. कोण अवलाद होती ती मठ्ठा बनवणारी, पिसवली पाहिजे पार. डायरेक्ट टिपाडात बर्फ, पाण्याचं टिपाड आणि त्याच्यात बर्फ आणि अख्खं पांढरं पाणी आणि मठ्ठा. अहो बावीस गालास मठ्ठा पेलं एक. मी म्हणलं अवलाद काय भाद्रपदी पोळ्याला जन्मेले का? ते मठ्ठा पेलं, घरी गेलं आणि बाथरूम मधून बाहेरच येईना. मठ्ठा दमच काढीन, उभं राहिलं का गाड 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 गाड, बसलं का खाड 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 गड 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 खाड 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 खाड. काही नवीन. पूर्वी फक्त पुरुष फेटा बांधायचे, आता यांनी सुरू केले फेटे. आता तुम्ही बांधा फेटे, आम्ही घेतो नऊवार. पोरीनी घाला पॅन्ट शर्ट, आम्ही घेतो गाऊन, घेतो वाटण्या नावळी तो मुंडके आम्ही. अशातही पैसे घालायचे माझ्यातले. आता एक लग्नात फाजील पद्धत आली, फाजील. मंगलाष्टकाच टायमाला नवरा नवरी उचलून घ्यायची आणि फेकून हार जाऊ गेला ना बामणाच्या गळ्यात. तो बामण म्हणला मी हायतीलाच काटाळो येतच, काय करायचं बाबा काय कशातही पैसे घालायचे माझ्यासाठी. कसे पूर्वी चांगले हातात तांदूळ द्यायचे, काय कोणाला किडा आला पुड्या केल्या. आता लोक पुड्या फोडतीच नाही, एक तर वायता गेलं राहत्यात, डायरेक्ट फेकून आणते. अशातही पैसे घालायचे माझ्यातले, म्हणजे कशातही. आता एक लग्नात फाजील पद्धत आली, फाजील. मंगलाष्टकाच टायमाला नवरा नवरी मधून येणार, गेट केला आता. तो नवरदेव भाड्या भाड्याच्या गाडीत आला, पस्तीस रुपयाचा चष्मा घेतो लिंबा घालचा, ते आईला मिळत ना. तो आताच नाही नव्याण्णवला झाला, नाही तर पहिले पस्तीसचाच होता. ते नवरदेवा माग ते खांब्यासाठी लटकेल दोन चार सांड, त्या नवरी माग मोकार मेकअप केलेल्या त्या पोरी ब्युटी पार्लरला जाती कलवरी. ब्युटी पार्लरला गेल्यावर चार गोष्टी करावं लागतात पूर्ण. पहिलं फेसिंग करावं लागते, नंतर मिक्सिंग करावं लागते, नंतर सिरेमिक्स करावं लागते आणि नंतर हेअर सेटिंग करावं लागते. असे चार पायऱ्या आहेत. एकच दिवसाचा कोर्स आहे. फेसिंग म्हणजे खड्डे भरणे आणि डांबर वतणे, मिक्सिंग म्हणजे याला शेप देणे, आणि सिरेमिक्स म्हणजे इथल्या फटीत चमकी भरणे. आणि हेअर सेटिंग मध्ये तीन टप्पे असतात. पहिल्यांदा केस मोकळे करायचे, त्याला शेप द्यायचा कसा द्यायचा ऐका आता. पहिल्यांदा इथं फुगा करायचा, एक भाग इकडे दडपायचा आणि एक भाग इकडे दडपायचा. म्हणजे इकडे कांद्याचा वाफा, इकडे लसणाचा वाफा, मध्ये टोंगळा, याचं नाव पॉप. एक भाग इकडे दडपायचा आणि एक ढोट येऊ द्यायची, याला म्हणायचं देवयानी. आणि तिसरा भांग असा आहे, एकच बाजू बांधायची, ही मोकळी. चला हवा येऊ द्या. अहो कलवरी नाही असं केलं ना नवरदेव गाडीवर पडलं पाहता काय माहिती. आणि त्याच्या पुढं तो बँडवाला इको द्या, त्याच्या पुढं तो बँडवाला बहर फुल बरसा लॉन्स मध्ये एकदम शांतता, जसा प्रेत पेटवायचा आहे आता. बहर फुल बरसा मेरा महबूब आया, मेरा महबूब आया. आणि तो महबूबा चालवतो कसा माहिती का? आणि त्याच्या पुढे फुलं टाक रे, बाटलीची बुच टाका, बेवडा आहे ते. कायला फुलं लागत त्या मरणाच्या क्वाटरी बी ते. काही नवीन आणायचं महाराज काही. आता ते लग्नामध्ये दोन तीन गोष्टी इतक्या बिंडोक आल्यात, आता त्या सगळ्यांनी मिळून बंद केल्या पाहिजे. तो लग्नामध्ये ती स्क्रीन आलाय, स्क्रीन काय प्री वेडिंग का काय म्हणते त्याला, ते आलंय ते लग्नामध्ये. आता त्याच्यावर तो मुलगा कोणत्या शाळेत शिकला हे दाखवा, ती मुलगी कोणत्या शाळेत शिकली हे दाखवा, त्यांच्या गावातले सप्ते दाखवा, देवळं दाखवा. तुम्ही काय दाखवा त्याच्यावर? त्या पोऱ्यानं आणि पोरीनं त्यांचं जमल्यापासून जेवढ्या नर्मदा परिक्रमा केल्या हे दाखवा दाखवा. मग त्यांनी वड्यानं पळणे, येड्या बाबळीत मुका घेणे, बोकडे बसून सेल्फी काढणे, कुत्रीचा मुका घेणे. ते पोरीनं आणि पोरीनं वड्यानं पळायचं आणि कॅमेऱ्यावाल्यानं त्यांच्या मागं पळायचं. तो कोर्सच निघालाय महाराज. दोन दिवस आधी जायचं डोंगरा डांगरा आणि ते त्याच्यावर दाखवायचं. वराड असं ताईट बसून पाहतय म्हातारी माणसं. त्या माय नाती सारखी दिसत, नाताची तुही दिसती काय? काही नवीन आणायचं, काही नवीन. आता ते लग्नपत्रिका बंद झाल्या जवळजवळ आणि ते फ्लॅक्स आलेत रस्त्याला, बोर्ड ते लावा बरं का तुम्ही, पण जरा माणसाच्या अवलादीचे लावा. पावत नाही हो, पावत नाही. तो भंगरी नवरदेव तो लावा तुम्ही फोटो लावा, एका कोपऱ्यात नवरदेवाचा लावा, एका कोपऱ्यात नवरीचा लावा, आईबापाचा लावा. आता छत्रपती आपला देव आहे, लावा ना. कोण नाही म्हणलं तो भंगरी नवरदेव तो. आणि त्याचे फोटो कसे माहिती त्याच्यावर? हाय मी अजून. आता ती नवरी तिकडं लांब झक मारायची ना, त्याच्या पुढून आणून उभी केली. काढा फोटो. आता काय चाललं, काही नवीन आणायचं काय. आता ते लग्न मंगलाष्टकाच्या टायमाला बोलून आलाय फुगा फुगा, आणि त्या फुग्यात नवरा नवरी घालायची आणि ते डान्स करीत खाली येणार. आता भंगरी नवरदेव दसमू सळ्या गडी तो तो घातला बलून मध्ये, नवरी घातली बलून मध्ये, आणि त्यांचा झाला डान्स सुरू कुठं बलून मध्ये. आणि डान्स करता करता ती नवरी त्याला खेटली. खेटली म्हणजे स्मॉल टच झाला, आपण त्याला स्मूथ टच म्हणतो. आणि एवढा चांगला टच त्याला कधी होईल नाही. टच व्हायचं त्याला पण जर्सी गोऱ्याचा, म्हशीच्या रेडक्याचा. आणि टच झाल्यामुळं ते नवरदेव भांबवलं. जे फुगा फुटला, नऊ बार गाड्या गेल्या नवरदेवाच्या. नाही तरी गेला जन्म वाया.
जन्म वाया नाही तरी गेला जन्म वाया,
नाही तरी गेला जन्म वाया, नाही तरी गेला जन्म वाया.
सांगतो तुम्हासी भजा रे विठ्ठला,
सांगतो तुम्हासी
भजा रे विठ्ठला, नाही तरी गेला जन्म वाया, नाही तरी गेला जन्म वाया,
नाही तरी गेला
जन्म वाया,
नाही तरी गेला
जन्म वाया, जन्म वाया.
आता एवढं सुंदर नियोजन सर्व मंडळींनी केलंय, म्हणून आजच्या कीर्तनामध्ये सगळ्या तरुण पोरांना फक्त एकच सांगेल की गळ्यामध्ये पवित्र तुळशीची माळ घाला, कपाळाला गंध लावा. आपण आवार गवार माणसं नाही, शहाण्णव कोळी खानदान घराण्यातली माणसं. आपण काय आवार गवार माणसं नाही. हे रक्त काय आपलं भांगार भंगार नाही. हे रक्त कसं आहे ऐकायचं का तुम्हाला? वाजवा, टाळ वाजवा ना, वाजवा जोरात, हळू घ्या, वाजवा, टाळी वाजवा सर्वांनी. मला आवाज द्या अजून, नॉर्मल विको ठेवा. टाळी वाजवा. ऐका ऐका, हे रक्त कसं आहे, ऐका हे रक्त कसं आहे, ऐका हे रक्त कसं आहे. राजाय राजाय राजा, ती माती तुम्ही कानाला लावा राजाय, राजा ती माती तुम्ही कानाला लावा राजाय. ती माती सुद्धा तुम्हाला म्हणेल तो फेच आवाज येत नाही तोपर्यंत हा बाजी खिंडीत आहे, हे रक्त आहे. माती लावा कानाला, ती माती सुद्धा तुम्हाला म्हणेल तो फेच आवाज येत नाही तोपर्यंत हा बाजी खिंडीत आहे. आई साहेब, आई साहेब, आई साहेब, जनतेच्या पोशिंद्याला लढायला लावा आणि मी माझ्या मुलाच्या लग्नात फेट्याला तुरा काढून मिरवावं हे माझ्या रक्तात बसत नाही. आधी लग्न कोंढाण्याचे मग लग्न रायबाचे, हे रक्त आहे. हे रक्त कसं आहे, हे रक्त कसं आहे? हे रक्त गोवा खाऊन थोबाड सडवणार हे रक्त नाही. हे रक्त नाईन्टी पिऊन लग्नात नाचणार हे रक्त नाही. हे रक्त कसं आहे, हे रक्त कसं आहे, हे रक्त कसं आहे, हे रक्त कसं आहे? उद्या सकाळी फासावर न्यायचंय, उद्या सकाळी फासावर न्यायचंय. सायंकाळच्या वेळेस आई मुलाला भेटायला गेली, आई मुलाला भेटायला गेली, मुलगा गजाच्या जवळ आला आणि गजाच्या जवळ आलेल्या मुलानं दोन्ही हात गजाच्या मधून बाहेर काढले आणि बाहेर काढलेले हात मुलांना आईच्या गालावरून फिरवले. आईच्या डोळ्याची कळ ओली दिसली. मुलांना सांगितलं, आई आई काही आई काही उद्या मला फासावर नेणार आहे म्हणून तुझ्या डोळ्यात पाणी आहे का? अरे बाबा, माझ्या डोळ्यात पाणी तुला फासावर न्यायचं म्हणून नाही, मी एका शुराची आई आहे म्हणून माझ्या डोळ्यात आज आनंद अश्रू आहे.
आई काही, आई काही, आई काही, उद्या मला फासावर नेतील आई, उद्या मला फासावर नेतील आई, उद्या मला फासावर नेतील आई. आणि तुला सांगतो आई, मला फासावर नेल्यावर तुला सांगतो आई, माझा प्रेत न्यायला तू येऊ नको आई, माझा प्रेत न्यायला तू येऊ नको, माझ्या वडिलांना पाठव, गावातल्यांना पाठव. का माझा प्रेत न्यायला जर तू आलीस आणि तू जर माझ्या प्रेताजवळ रडली नाही तर एका शूराची आई प्रेताजवळ रडते, हे माझ्या प्रेताला सुद्धा सहन होणार नाही. हे रक्त आहे, हे रक्त कसं आहे, हे रक्त कसं आहे. वय होतं तेवीस वर्ष पाच महिने सव्वीस दिवस, वय होतं तेवीस वर्ष पाच महिने सव्वीस दिवस, आणि दिलं सुळावर नाव होतं भगत सिंग. हे रक्त कसं आहे, हे रक्त कसं आहे, हे रक्त कसं आहे. स्वतःच्या खतवणीच्या वह्या डोहामध्ये टाकल्या, स्वतःच्या खतवणीच्या वह्या डोहामध्ये टाकल्या. रामेश्वर भटाने छळ केला, मंबाजींना मारलं, मंबाजींना मारलं, चारशे एकर जमीन दान केली, स्वप्न पडलं, बाबाजी चैतन्य आले, डोक्यावर हात ठेवला, माघशुद्ध दशमी आली, अनुग्रह झाला. वयाच्या बेचाळीस वर्ष समाजाने छळ केला, पण जगाच्या बापाने विमान पाठवलं. हे रक्त आहे, हे रक्त, हे रक्त कसं आहे, हे रक्त कसं आहे, हे रक्त कसं आहे. आई बापांना देहांत प्रायश्चित्त घ्यावं लागलं तेव्हा जगाची आई ज्ञानेश्वरी तयार झाली. हे रक्त कसं आहे, हे रक्त कसं आहे. स्वतःच्या मुलाचं मुंडकं आईनं उखळात गाणं गाऊन गाडलंय. हे रक्त आहे, हे रक्त कसं आहे, हे रक्त कसं आहे. वयाच्या पंधराव्या वर्षी तलवार हातात घेणारे, वयाच्या पंधराव्या वर्षी तलवार हातात घेणारे, वयाच्या सत्ताविसाव्या वर्षी अफजल खानाला मारणारे, वयाच्या एकावन्न वर्षात जगणारे आणि छत्तीस वर्ष महाराष्ट्रातल्या मातीची सेवा करणारे पहिले राजे छत्रपती. हे रक्त, हे रक्त कसं आहे, हे रक्त कसं आहे. वयाच्या एकावन्नाव्या वर्षी देह ठेवला, वयाच्या एकावन्नाव्या वर्षी देह ठेवला. माणसं रडतील यात काय नवल आहे, माणसं रडतील यात काय नवल आहे. घोड्याच्या डोळ्यातल्या पाण्याच्या धारा खळखळा खाली आल्या, घोड्याच्या डोळ्यातल्या पाण्याच्या धारा खाली आल्या. माणसं रडली, सरदार रडले, यात काय नवल आहे, यात काय नवल आहे. चितेला आग लागली, आग आग लागली चितेला, आणि वाघ्या नवाच्या कुत्र्यानं चितेत उडी टाकली होती. हे रक्त आहे, हे रक्त कसं आहे, हे रक्त कसं आहे. हे रक्त बुटाची पॉलिश करून जगणारं रक्त आहे, बुट चाटून जगणारं रक्त नाही. अरे हे रक्त मोडेन पण वाकणार नाही. हे रक्त कसं आहे, हे रक्त कसं आहे. अरे हे रक्त प्रेम करणारं रक्त आहे, पण कुणावर?
दिल दिया है भी देंगे ये वतन तेरे लिए.
टाळी वाजवा.
दिल दिया है जान भी देंगे ये वतन तेरे लिए.
दिया है जान भी देंगे ये वतन तेरे लिए. दिल दिया है जान भी देंगे ये वतन तेरे लिए. अरे तू मेरा कर्मा, तू मेरा धर्म, तू मेरा अभिमान है. ये वतन मेरे तुझ पे दिल कुर्बान है. हम जिएंगे और मरेंगे ये वतन तेरे लिए.
दिल दिया है जान भी देंगे
टाळी वरती हात करून टाळी वाजवा सर्वांनी.
दिल दिया है जान भी देंगे ये वतन तेरे लिए.
भारत माता की छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर संभाजी महाराज की अरे हे आपल्या सर्वांचं रक्त आहे.
जय. जय. जय.
सगळ्या मंडळींना पुन्हा एकदा धन्यवाद देतो, एवढं गोड नियोजन केले. सर्व गावकरी मंडळी, महाराज मंडळी, सगळे सगळे मंडळींना धन्यवाद. आपली वेळ संपलेली आहे, पुढे गेला काटा. पुन्हा एकदा सगळ्या सर्व मंडळींना धन्यवाद देतो. तुम्हाला काय वाईट बोललो असेल तर मला माफ करा. आता एक वाक्य सांगा, मी तुमचा आहे, तुम्हाला बोललो पाहिजे, तुम्ही माझे निम तरी ऐकलं पाहिजे. पण मी किती बोललो तर तुम्ही सुधारायचं नाही, मी किती बोललो तर तुम्हाला त्याची लाज.